या जावई बापू फॅमिली पिकनिकला आले, फक्त भांडण करू नका. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं? मी भांडण करतो? मी मी भांडण करतो मी?
ओ, कशाला ओरडताय एवढे तुम्ही? हे काय घातले डोक्यावर?
आता पिकनिकला आलोय, मग स्टाईल लोक का मारायला?
अहो, खाली ते एम I D चे बुट, डोक्यावरती टोपी, कसं दिसतंय ते काढा ते.
ठीक आहे.
चला आली.
धक्का नको देऊ ए. अरे जीजू आले, जीजू आले, आता मजा येणार, मजा येणार, चला. हा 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 तसं काय नाही हो, तसं काय नाही. चला चला चला. मस्त प्लेस आहे, अगदी मस्त. माझ्या नेत्राला मी इकडे घेऊन येणार एक दिवस, नक्की आणणार. <laughs> थांबा थांबा, मी मी पे करतो.
Sir bill.
माझ्याकडे एकदम फास्ट युपीआय. एक मिनिट, हे बघा.
दाजी.
ए, काय रे?
पाचशे रुपये द्या ना, बॅट बॉल आणायची होते.
अरे मी सकाळपासून ट्राय करतोय, माझ्या युपीआय ला काहीतरी प्रॉब्लेम येतो रे, होतच नाही. असं गोल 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 फिरता येते. हट. अरे सोन्या, जीजू आहे ना, मी पाठवतो तुला युपीआय वरती.
जीजू, द्या द्या द्या.
माझ्याकडे ना Kotak eight one one app आहे. कोटक एट वन वन? अहो, कोटक एट वन वन सोबत बँकिंग म्हणजे एकदम मक्खन.
बघा.
हा, अहो Kotak eight one one app मध्ये एकदम super fast U P I payments होतात.
बघा.
अहो फक्त पाचशे रुपयापासून एस आय पी सुरू करू शकता आणि कोटक एफ डी पण ऍप मधूनच ओपन होते आणि हाय इंटरेस्ट रेट पण मिळतो.
बघा.
Kotak eight one one virtual debit card पण मिळतं. पेमेंट्स एकदम इझी आणि लोनसाठी पण अप्लाय करू शकता. हं.
बघा.
आता हो ना, बघतोय ना. आणि बघा काय, बघा काय नाचताय का ते, ऐका म्हण. अहो सगळं एकदम सेफ आणि सिक्युअर आहे Kotak eight one one app मध्ये. अरे वा, मला वाटलं होतं हे खूप अवघड असेल का काय. अहो नाही हो, केवायसी तर व्हिडिओ कॉलवरती होते फक्त, बँकमध्ये जायची पण गरज नाहीये. काय सांगता? अहो आयुष्य कठीण असू शकतं, पण कोटक एट वन वन ऍपमुळे बँकिंग अजिबात नाही.
तुम्ही पण करा ना जरा पैसे खर्च, चिंगूस कुठले.
थांब आता, नेक्स्ट टाइम सगळे पैसे मी देतो. थांब, नेक्स्ट टाइम मी पैसे देतो मी. हे काय, लगेच ऍप डाउनलोड करतो. अरे वा, अकाउंट पण ओपन झालं. वा वा. हम्म, तुला काय हवंय अजून?
नाही जीजू, नाही नाही.
हम्म, मस्त होतं जेवण, एकदम भारी आहे जेवण होतं.
Sir bill.
हा. Bill bill मी देणार आहे, मी बिल देणार आहे मी.
हे हे बिल देतील हा, हे देतील.
दाजी बिल देताय? दा, दाजी बिल देताय?
हो हो. दे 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 बिल दे, बिल दे दे दे. <laughs> देतो ना मी. किती झालं बिल?
पंधरा हजार पाचशे.
अहो अहो उठा ना, अहो उठा ना, अहो उठा ना.
उठून काय करू? माझा पगार तेरा हजार, बिल आले पंधरा हजार पाचशे. काय करू मी उठून?
अहो उठा ना.
Kotak eight one one app download करा आत्ताच आणि जीजू सारखं स्मार्ट बँकिंग करा, एकदम हिरो स्टाईल. <laughs> अरे उठले का साडू? तुम्हाला पण मक्खन सारखी बँकिंग पाहिजे? बायोमध्ये लिंक आहे, लगेच क्लिक करा. Terms and conditions apply, but benefits are worth it.